मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
अपघात झाला त्यावेळी स्वाती बेल्हेकर यांचे हेल्मेट डिक्कीमध्ये. मित्रांनो, काल सकाळी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवर पपाई नर्सरीजवळ झालेल्या अपघातामध्ये कंटेनरखाली येऊन स्वाती संतोष बेल्हेकर या महिला जागीच ठार झाल्या. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. विशेष म्हणजे त्यांचे पती संतोष बेल्हेकर हे कोरोना काळात त्यांचे निधन झाले होते, तर त्यांचा मुलगा राज बेल्हेकर हा आर्मीमध्ये आहे. तो आल्यानंतर स्वाती बेल्हेकर यांच्यावर अत्यंत दुःखद वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. मिळालेली माहिती अशी की स्वाती बेल्हेकर या त्र्यंबकेश्वर येथील देवस्थानामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून ड्युटीवर होत्या, तर त्या स्वामी समर्थ गुरुकुल येथे असलेल्या वसाहतीमध्ये राहत होत्या. त्या काही कामानिमित्ताने काल नाशिकला चालल्या असताना त्यांचा अपघात झाला आणि त्या जागीच ठार झाल्या. कदाचित त्यांनी वाहन चालवताना हेल्मेट घातले असते तर.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.